आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात महत्त्वाचा आहे. आजचं हे पत्र जरी एका विभागाचं असलं तरी हा जो कार्यक्रम आहे तो संपूर्ण राज्याच्या संदर्भातला आहे. त्या अनुषंगाने आजच्या या पत्रातून त्या संबंधित विभागाच्या अनुषंगाने कोणत्या सूचना दिलेल्या आहे त्या आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त 26 जून निमित्त 15 दिवस अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी अभियान राबवण्याबाबत आणि संदर्भ आहे हा 12/6/2024च्या एका महत्त्वाच्या पत्राचा. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये आपणास कळविण्यात येते की सन 1987 पासून संयुक्त राष्ट्राच्या वतीने दरवर्षी 26 जून हा दिवस International Day Against Drugs Abuse and Illicit Trafficking म्हणून पाळला जातो. त्यानिमित्त संयुक्त राष्ट्राकडून यावर्षी theme of 26 June "The Evidence is Clear: Invest in Prevention" घोषित करण्यात आले आहे. त्यानुसार 26 जून 2024 पासून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती पंधरवाडा साजरा करावा. पंधरवाडा कालावधीत आपण आपल्या विभागातील शाळांना पुढील कार्यक्रम राबविण्याबाबत आपल्या स्तरावरून आदेशित करावे. 26 जून 2024 रोजी आपल्या अधिपत्याखालील सर्व शाळांमध्ये अंमली पदार्थ सेवन न करण्याबाबत सामूहिकरित्या शपथ कार्यक्रमाचे आयोजन करावे. प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये अंमली पदार्थ विरोधी घोषवाक्य असलेली स्टिकर कायमस्वरूपी चिटकवण्यासाठी नोटीस बोर्ड किंवा जागा उपलब्ध करून द्यावी. NCC, NSSचे विद्यार्थ्यांच्या मदतीने शाळांमध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम घेण्यात यावे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करून अंमली पदार्थ मुक्त समाज, अंमली पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम असे विविध विषय देण्यात यावे. शिक्षकांकरिता अंमली पदार्थ सेवन करणारे विद्यार्थी कसे ओळखावे, त्यांच्यामध्ये काय बदल होतो याबाबतची माहिती असणे आवश्यक आहे. याबाबत सेमिनार आयोजित करावे.
शिक्षकांना एखादा विद्यार्थी अंमली पदार्थाचे सेवन करताना मिळून आल्यास किंवा एखादा अंमली पदार्थाच्या आहारी गेला आहे याबाबत माहिती झाल्यास त्यांनी त्याबाबत गोपनीयरित्या पोलिसांना माहिती द्यावी. तसेच सदर विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील माहिती द्यावी. अंमली पदार्थाच्या विळख्यातून विद्यार्थ्याला बाहेर काढण्यासाठी सरकारी डी ॲडिक्शन सेंटर उपलब्ध आहेत, याबाबतची शिक्षकांना माहिती असावी. अंमली पदार्थ विरोधी पंधरवड्यामध्ये आयोजित करण्यात आलेले अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमाची माहिती खालील नमूद तक्त्यांमध्ये दिनांक 28/6/2024 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस आयुक्त अंमली पदार्थ विरोधी कक्ष गुन्हे शाखा मुंबई या कार्यालयास खालील मेलवर पाठवावी. मेल आपल्या ठिकाणी या दिसतो आहे. कार्यक्रम आहे सामूहिक शपथ, रॅली, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा. यातले एकूण घेतलेले कार्यक्रम आणि या कार्यक्रमात उपस्थित सहभागी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक असं महत्त्वाची माहिती द्यायची आहे. हे महत्त्वाचं पत्र आहे शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबईचं आणि त्या अनुषंगाने ही माहिती त्या विभागाचं पत्र असल्यामुळे मुंबईच्या या खालील मेलवर पाठवावी असं म्हटलेलं आहे. संपूर्ण शिक्षकांसाठी, शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा कार्यक्रम आहे. त्या अनुषंगाने त्याची माहिती व्हावी म्हणून आपण हे पत्र या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.